सध्या आता शेवटचा टप्पा लागलेला आहे, इलेक्शनचा दिवस जवळ आलेला आहे आणि प्रचाराचे बस 2-3 दिवस बाकी आहे. तर काय वाटतं, शेवट टप्प्यामध्ये तुम्हाला काय माहोल दिसून आला सध्या?
सध्या वातावरण हे सगळं BJPमय झालेलं आहे. लोकांचा उत्साह फार चांगला मिळत आहे आम्हाला आणि आम्ही जेवढंही प्रभाग आम्ही छानून काढत आहोत, फिरत आहोत, त्यामध्ये आम्हाला एवढं दिसून आलेलं आहे की लोकांचं कमळाकडे जास्त कौल दिसत आहे.
सध्या परिसरामध्ये एक यंग जनरेशन म्हणून एक प्रतिनिधी दिलेला आहे, प्राजक्ता रोहित कारो. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही प्रत्येक प्रभाग फिरून आला तर उमरेडमध्ये काय काय स्थिती राहील?
निश्चितच उमरेडच्या जनतेने नवीन उमेदवाराला आणि युवा जोशाच्या उमेदवाराला कल दिलेला आहे आणि जिथे आम्ही फिरतोय तर भारतीय जनता पार्टीकडे आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उमेदवाराकडे जनतेचा कल दिसून राहिलेला आहे. तर निश्चितच येणाऱ्या निवडणुकीमध्ये जीत ही भारतीय जनता पार्टीची होईल याबद्दल मला ठाम विश्वास आहे.
वारे कमळ.